श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे स्वार्थी सून. सून आली म्हणजे आमच्या घराची लक्ष्मी आली, सुमती देशमुख म्हणाल्या. आता माझ्या म्हातारपणाचं खरं सुख सुरू होणार. आणि दरवाजातून संध्या पाय घरात ठेवत होती. नजरेत आत्मविश्वास, चेहऱ्यावर हलकं हास्य आणि पायांवर हळदी-कुंकवाचे ठसे. घरात जणू एखादी लक्ष्मीच अवतरली होती. पण कुणाला माहीत नव्हतं की तिच्या मनात मांडलेला खेळ आजपासून सुरू होणार होता. शशिकांत देशमुख हे शहरातील एक मोठं नाव, देशमुख इन्फोटेक लिमिटेडचे संस्थापक. त्यांचा मोठा मुलगा अर्जुन व्यवसायात सक्रिय आणि लहान मुलगा राजेश शांत, सरळ, पण थोडा व्यवसायापासून अलिप्त. राजेशने ठरवलेल्या लग्नामुळे घरात आनंदाचं वातावरण होतं. राजेश-संध्याचा प्रेमविवाह होता. संध्या ही पुण्याच्या कुलकर्णी कुटुंबातील हुशार, सभ्य आणि एक सुंदर स्मितहास्य असलेली मुलगी. पण हीच संध्या एका वेगळ्या हेतूने घरात आली होती. संध्या पहिल्याच दिवशी सगळ्यांच्या मनात बसली. सासूबाईंसोबत स्वयंपाकघरात मदत करू लागली. सासऱ्यांसोबत बसून चहा घेतला आणि नवऱ्याला कामात मदत करू लागली. सगळ्यांच्या नजरेत तिने पहिल्याच दिवशी आदर्श सून म्हणून ओळख पटकावली. ती इतक्या सहजपणे सगळं करू लागली की सासूबाई म्हणू लागल्या, माझा राजेश तर इतका समजूतदार आहे हे माहीत होतं, पण संध्यासारखी मुलगी मिळाली म्हणजे भाग्य लागते. संध्या हसत हसत सगळं ऐकत होती. पण रात्री तिच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल झाला. मी पोहोचलेय बाबा, ती कुजबुजत म्हणाली. सगळ्यांशी मैत्री झालीये, व्यवसायात शिरायला फार वेळ लागणार नाही. पलीकडून एक आवाज आला, सावध राहा संध्या, देशमुखांचं फाईल मिळवायचंय. आपल्या कंपनीचा एकमेव पर्याय तोच डेटा आहे. दुसऱ्या दिवशी संध्या राजेशबरोबर त्यांच्या ऑफिसला गेली. मी काही व्यवसायात खूप रस घेत नाही गं, राजेश म्हणाला. पण तुझ्यासारखी स्मार्ट बायको असेल तर मला थोडं समजून घ्यावं लागेल. ती त्याच्याबरोबर हसली, पण डोळे कॉन्फरन्स रूममध्ये झपाट्याने फिरवत होती. ती लोकांच्या सवयी, केबिन्स, फायलींची ठिकाणं सर्व काही टिपत होती, जणू एक गुप्तहेरच. काही दिवसांत ती सासऱ्यांशीही कामाबाबत बोलू लागली. बाबा, तुमचं प्रोजेक्ट अल्फानेटबद्दल ऐकलंय.
त्यात नवं काय आहे? शशिकांत हसले. तू समजशील असं वाटतंय. हो, मी एमबीए केलं आहे ना, तिने चमकून सांगितलं. शशिकांतनी थोडी माहिती दिली, पण नजरेत थोडी भीतीही होती. कुणीतरी विचारतंय जे विचारायचं नसतं. किरण कुलकर्णी, संध्याचे बाबा, एकेकाळी यशस्वी उद्योजक, पण आता आर्थिक अडचणीत. कुलकर्णी टेक सोल्युशन्स देशमुखांच्या अल्फानेट प्रोजेक्टमुळे बंद होण्याच्या मार्गावर होते. "संध्या, आपल्या कंपनीला वाचवायचं असेल तर तुला तो डेटा मिळवावाच लागेल," किरणने स्पष्ट सांगितलं. संध्या गप्प. ती आता भावनिक तणावात होती. एकीकडे माहेर वाचवण्याचं कर्तव्य, तर दुसरीकडे घरातलं सच्चं प्रेम. सुमतीबाईंचं निरीक्षण सुरू झालं होतं. संध्या रोज ऑफिसमध्ये इतकी उत्सुकता का दाखवते? फायली बघते, प्रश्न विचारते, तिचं प्रत्येक वागणं परफेक्ट कसं? एक दिवस त्यांनी पाहिलं, संध्या लॅपटॉपमध्ये देशमुखांचा इंटरनल रिपोर्ट वाचत होती. तिचा चेहरा गंभीर होता आणि ती स्क्रीनशॉट घेत होती. हे काहीतरी बरोबर नाहीये, सुमतीबाई मनात म्हणाल्या. दरम्यान राजेशचं संध्यावर प्रेम दिवसेंदिवस वाढत होतं. "संध्या, तू माझं आयुष्य समृद्ध केलंस. मला वाटतं मी तुझ्याशिवाय काहीच नाही." संध्या स्वतःशी लढत होती. हा माणूस निष्पाप आहे आणि मी त्याला फसवतेय. एका रात्री ती घाईघाईने बाहेर गेली आणि बाबांना कॉल केला. "मी तो डेटा आणू शकते, पण मी त्यांच्यावर प्रेम करू लागलेय बाबा." "तू भावनिक होऊ नकोस संध्या," किरणने ओरडत सांगितलं. "हे भावनांचं नाही, अस्तित्वाचं युद्ध आहे." दुसऱ्या दिवशी संध्या सासऱ्यांच्या केबिनमध्ये पोहोचते. "बाबा, मी तुम्हाला थोडी मदत करू का? मला वाटतं काही गोष्टी मी वेगळ्या पद्धतीने पाहू शकते." शशिकांत तिच्याकडे पाहतात. "संध्या, तू आमच्या घरात एक विश्वास घेऊन आली आहेस. पण व्यवसायात विश्वासाला अजून कस लागत असतो." संध्याचं मन हलतं. तिच्या डोळ्यांत पाणी तरळतं. स्वार्थ आणि प्रेम दोन्ही एकाच मार्गावर थांबले होते. "संध्या, उद्यापासून तुला ऑफिसला माझ्यासोबत यावं लागेल." शशिकांत देशमुख सकाळच्या चहासोबत गंभीर बोलले. "तुझ्या विचारपद्धतीत काही वेगळेपण आहे. अल्फानेट प्रोजेक्टबाबत मी तुला थोडा फ्रीडम देतो.
संध्याच्या हृदयात काहीसं हललं. ती हेच तर इच्छित होती. पण आता ही वाट थोडी अवघड वाटू लागली होती. देशमुख ऑफिसमध्ये संध्या पहिल्यांदाच इंटर्नल टीमसोबत काम करू लागली. अल्फानेट प्रोजेक्टवर आतापर्यंत कोणालाही परवानगी नव्हती. हे सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म डेटा सिक्युरिटी आणि डिझाईन या क्षेत्रात देशमुख उद्योगाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊ शकणारे एक क्रांतिकारी तंत्रज्ञान होते. संध्याच्या डोळ्यांसमोर बाबा किरण कुलकर्णी आणि त्यांची डबघाईला आलेली कंपनी तरळत होती. त्यांचा सगळा विश्वास संध्यावर होता. "तू ते फाईल्स मिळव. तुला काय करायचं आहे हे विसरू नकोस." तिने स्वतःचं कन्सल्टंट असं एक नाव ठेवून ऑफिसच्या डेटावर अभ्यास सुरू केला. S O P documents, server diagrams, log reports. Sandhya हे सगळं टिपून ठेवत होती. परंतु तिची सर्व्हर ॲक्सेस मर्यादित होती. शशिकांत देशमुख अजूनही पूर्णपणे मोकळे नव्हते. "विश्वास ठेवतो, पण तुझ्या वयात मी देखील थोडा धाडसी होतो," ते म्हणाले. राजेश मात्र संध्याच्या या योगदानावर खूप खुश होता. "संध्या, तू आमच्या बिझनेसला दिशा देणार आहेस." तो दररोज संध्यासाठी कॉफी घेऊन यायचा. तिच्या सगळ्या नोट्समध्ये रस घ्यायचा. संध्या हसायची, पण तिच्या हसण्यामागे असं काहीतरी होतं जे त्यांना माहीत नव्हतं. सुमतीबाई संध्याच्या वागण्यात काहीसं दिसूनही न दिसणं अनुभवत होत्या. ती संध्याच्या लॅपटॉपवर एक नजर टाकायला लागल्या. तेव्हा त्यांनी पाहिलं, संध्या ऑफिसमधील डेव्हलपमेंट रिपोर्टचा स्क्रीनशॉट ईमेल ड्राफ्टमध्ये सेव्ह करून ठेवत होती. "कुणाला पाठवणार होतीस?" त्यांच्या डोक्यात प्रश्न उमटला. त्यानंतर त्यांनी काही निरीक्षणं सुरू ठेवली. कधी संध्या कुठे फोन करते, कुठे जाते, कोणत्या वेळी ऑफिसच्या बॅगमध्ये लॅपटॉप घेऊन जाते, हे सगळं टिपून ठेवत होत्या. एका रात्री संध्या गच्चीवर बोलत होती, "बाबा, मी आज काही खास फायली बघितल्या आहेत. पण मला वाटतं देशमुखांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला आहे. आणि... " "आणि काय? "आणि मला काहीही करताना आता गिल्टी वाटतंय. राजेश माझ्यावर मनापासून प्रेम करतो." भावनिक होऊ नको संध्या. आपण तुझ्या लग्नामध्ये एवढा खर्च केला, एवढं कर्ज सहन केलं. संध्या, जर तू ते फायली नाही दिल्यास आपली कंपनी बंद होईल. ती गप्प होती. त्या रात्री राजेश तिला म्हणाला, संध्या, तुझ्या आयुष्यात पूर्वी कोणी होतं का? ती थबकली. का विचारतोस? कारण कधी कधी तुझ्या डोळ्यांत एक वेगळाच संघर्ष दिसतो. प्रेम आहे, पण काहीतरी लपवलंय. राजेश शांत होता. संध्या त्याला मिठी मारून रडायला लागली. राजेश, तू इतका चांगला आहेस. मी खूप नशीबवान आहे. ती त्या रात्री मोबाईल बंद ठेवून झोपली. पहिल्यांदाच वडिलांचा फोन न घेता. एक दिवस शशिकांत देशमुख त्यांच्या ऑफिसच्या लॉकरमधील अल्फानेट प्रोटोटाइप रिपोर्ट घेऊन आले आणि संध्याला म्हणाले, हे बघ, ही ती फायनल आर्किटेक्चर डॉक्युमेंट्स. हे फार संवेदनशील आहे. कुठेही लीक झालं तर सगळं संपेल. संध्याच्या हातून कागद घेताना तिच्या बोटांमध्ये कंप होता. ती फायली पाहूनही काही सांगू शकत नव्हती. घरी आल्यावर तिने ते पान स्कॅन केलं. मग ती काही वेळ शांत बसली आणि तो स्कॅन डिलीट केला. मी हे करू शकत नाही, ती स्वतःशीच म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमतीबाई तिला थांबवून म्हणाल्या, संध्या, मी तुझ्यावर संशय घेत नव्हते, पण आता घ्यावा लागेल. का सासूबाई? ती थरथरत विचारते. तुझ्या मोबाईलमध्ये काल एक ड्राफ्ट ईमेल होता. Alpha file attach. मी मी पाठवलं नाही सासूबाई. हो, पण तयार केलं होतंस ना? संध्या गप्प. तिच्या डोळ्यांत पश्चात्ताप होता. सुमतीबाई म्हणाल्या, तुझं खरं काय आहे ते आम्हाला सांग. नाहीतर आम्ही स्वतः शोधू. त्या रात्री संध्या एकटी बसलेली होती. हातात बाबा किरण कुलकर्णीचा फोन. मी फायली डिलीट केल्या आहेत बाबा. तुला काय वाटतंय, तू कोणावर उपकार करतेस? मी आता तुमच्या कंपनीसाठी काम करत नाही. मी माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या सासूसासऱ्यांसाठी जगते. संध्या, बस बाबा, तुमचं नुकसान मी रोखू शकले असते, पण एका कुटुंबाचा विश्वास तोडून नाही. आता ती स्वार्थी सून राहिली नव्हती, पण सासरचा विश्वास अजूनही डळमळीत होता. खरं सांग संध्या, तुझ्या मनात काय आहे? शशिकांत देशमुखचा आवाज कठोर आणि थेट होता. संध्या त्या क्षणी कशी प्रतिक्रिया द्यावी हे समजू न शकल्यामुळे त्यांच्यासमोर गप्प बसली होती. सुमतीबाई तिच्या पाठीशी उभ्या होत्या, पण आता त्यांच्या चेहऱ्यावर ती आधीची मायेची सावली नव्हती. त्यादेखील उत्तराची वाट पाहत होत्या. मी खरं सांगते, संध्या शांतपणे म्हणाली. माझं आणि राजेशचं लग्न हे प्रेमविवाह नव्हता. माझ्या बाबांना त्यांच्या कंपनीला आर्थिक नुकसान झालं होतं. ती एक दीर्घ श्वास घेते. देशमुख ग्रुपच्या अल्फानेट प्रोजेक्टमुळेच आमच्या कंपनीचे प्रोजेक्ट बंद झाले.
शशिकांत यांचा चेहरा गंभीर होत गेला. "म्हणून तू इकडे पाठवली गेलीस? "हो. मला लग्न करून येथे पाठवण्यात आलं. एक विश्वासार्ह माणूस म्हणून. तुमच्या कंपनीतून माहिती मिळवण्यासाठी. मी सुरुवातीला तसंच केलं. पण नंतर. ती थांबली. डोळे भरून आले होते. "पण नंतर काय? " सुमतीबाईंनी विचारलं. "माझं मन बदललं. राजेश इतका निरागस आहे. त्याचं प्रेम, तुमचं सगळ्यांचं माझ्यावर प्रेम, हे खोटं नव्हतं. मला वाटलं, मी हे काम करूच शकत नाही. " राजेश दरवाजाच्या चौकटीत उभा होता. संध्याने कबुलीजबाब देत असतानाच त्याने सगळं ऐकलं. "संध्या, म्हणजे तू आमच्याशी, माझ्याशी खोटं बोलत होतीस? " संध्या त्याच्याकडे बघत होती, पण तिच्याकडे बोलण्यासाठी शब्दच उरले नव्हते. "तू माझ्या आयुष्यात खरं प्रेम म्हणून आलीस आणि आता मला कळतंय, तू एक प्रोजेक्ट म्हणून आली होतीस. राजेशच्या डोळ्यांत धगधगता राग नव्हता, पण खोल दुःख नक्कीच होतं. तो काहीही न बोलता मागे वळून चालला गेला. त्या रात्री संध्याचा फोन वाजतो. किरण कुलकर्णी. "संध्या, मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता. फायली पाठवायला उशीर झाला तर देशमुख पुढचं पाऊल टाकतील. संध्या म्हणते, मी देशमुखांपासून काहीच चोरलेलं नाहीये आणि आता मी तुम्हाला काहीही देणार नाही. किरण, तुला वाटतं तू भावनिक निर्णय घेतेस, पण तुझ्या निर्णयामुळे तुझ्या माहेरचं अस्तित्व नष्ट होईल. संध्याने फोन बंद केला. डोळ्यांतून अश्रू ओघळले, पण चेहऱ्यावर आता शांतता होती. "मी जे केलं त्याचा पश्चात्ताप होतोय, पण मी आता खरी आहे आणि यासाठी मी भोग सहन करायला तयार आहे. संध्या आता घरात अजूनही एकटी होती. सासूबाई तिला टाळत होत्या. शशिकांत शांत राहिले होते आणि राजेशने तिच्याशी बोलणं बंद केलं होतं. तरीही ती सर्व जबाबदाऱ्या पार पाडत होती. स्वयंपाक, पूजा, घरकाम, सगळं. जणू काहीही घडलं नाही अशा संयमाने. एक दिवस शशिकांत देशमुखांनी तिला बोलावलं. "संध्या, तू खोटं बोललीस, पण ते तू कबूलही केलं. सगळ्यांपुढे. हे मोठं आहे." "माफ करा बाबा," संध्या हळूच म्हणाली. "माफ करतो की नाही हे सांगायचं नाही, पण एक संधी देतो." शशिकांत यांनी तिला सीएसआर डिपार्टमेंटची जबाबदारी दिली. "तू जर खरोखरच बदलली असशील, तर लोकांसाठी काहीतरी करून दाखव. कंपनीच्या नावात जनतेची सेवा कर. हे तुझं प्रायश्चित्त असेल." संध्या कामाला लागली. ग्रामीण भागातील डिजिटायझेशन प्रोजेक्टसाठी काम करू लागली. राजेश अजूनही बोलत नव्हता, पण तो तिला दुरून पाहत होता. राजेश स्वतःशी लढत होता.
ती माझ्यावर प्रेम करते का? की हाही एक नवा भाग आहे तिच्या खेळीचा? एक दिवस त्याने तिच्या सीएसआर प्रेझेंटेशनमध्ये भाग घेतला. तिचं सादरीकरण, तिचं आत्मविश्वासानं बोलणं आणि तिची लोकांशी जोडलेली भावना पाहून तो भारावून गेला. त्याने त्याच्या ऑफिसमधील केबिनमध्ये तिची फाईल उघडली आणि पाहिलं, तिने एकही गोपनीय डॉक्युमेंट न पाठवता सगळ्या ड्राफ्ट्स डिलीट केले होते. खरंच, तिने काही चोरी केलं नव्हतं. संध्या आणि शशिकांत यांच्यात एक संवाद होतो. संध्या, प्रत्येक माणूस आयुष्यात एकदा तरी चुकीच्या मार्गावर वळतो. पण ते मान्य करणं आणि त्यातून बाहेर येणं, ते फार मोठं असतं. संध्या म्हणाली, मला तुमचं सगळ्यांचं प्रेम पुन्हा मिळवायचं आहे. ते प्रेम पुन्हा मिळवायचं असेल तर ते तुझ्या कृतीतून दाखव, शशिकांतराव म्हणाले. त्या रात्री राजेश संध्याला म्हणतो, मी तुला माफ केलंय, पण अजून विश्वास संपादन करायचं आहे. मी प्रयत्न करीन राजेश. रोज, प्रामाणिकपणे. संध्या हसते. डोळ्यात अश्रू असले तरी चेहऱ्यावर खरेपणाची झळक. कधी स्वार्थी सून म्हणून ओळखली गेलेली संध्या आता स्वाभिमानी सून बनण्याच्या वाटेवर होती. कधी कधी पुन्हा सुरुवात करायला माफ करावं लागतं आणि विसरावंही लागतं. शशिकांत देशमुख यांनी संध्याकडे पाहिलं, जणू पहिल्यांदाच ओळखत होते. संध्या आता देशमुख ग्रुपच्या सीएसआर डिपार्टमेंटमध्ये काम करत होती. ती ग्रामीण भागातील शाळांमध्ये डिजिटल लर्निंग सेंटर सुरू करत होती. संध्या स्वतः गावागावात जाऊन लोकांशी बोलत होती. शिक्षक, पालक, विद्यार्थी सगळ्यांना टेक्नॉलॉजीचे फायदे समजावून सांगत होती. तुमच्या मुलांना आता शहरात जावं लागणार नाही, शिक्षण इथेच मिळेल. या प्रकल्पाचं उद्घाटन करताना शशिकांत देशमुख म्हणाले, ही आमच्या कंपनीची जबाबदारी आहे आणि संध्याची मेहनत यामागे मोठी आहे. पाहता पाहता बातम्या झळकल्या. देशमुख समूहाचा ग्रामीण शिक्षणात मोठा वाटा, सुनेच्या पुढाकाराने उजळलं नाव. राजेश अजूनही संध्याशी फारसं बोलत नव्हता. पण ती गावातून परत आली की तिला पाणी द्यायचा, तिला थकल्यासारखं वाटलं की तिला आवडता आल्याचा चहा करायचा. एकदा संध्या म्हणाली, तू मला माफ केलंस, पण अजूनही तुझ्या नजरेत पूर्वीसारखं काही नाही. राजेश उत्तरला, तू माझं मन तोडलंस संध्या. ते पुन्हा जुळवायला वेळ लागेल. पण मी तुझ्या मेहनतीचं कौतुक करतो. सुमतीबाई आता तिला पुन्हा ताटात जेवण वाढायला सांगू लागल्या होत्या. रात्री ती आणि सासूबाई एकत्र जेवायच्या. मधूनमधून जुने किस्सेही शेअर करायच्या. तुझ्या वयात मीसुद्धा अशीच होते गं.
हट्टी. संध्या हसायची. पण सासूबाई, तुम्ही तरी तुमच्या सासरी हेरगिरी करत होतात का? सुमतीबाईंनी एकदम डोळे मोठे करून तिला पाहिलं आणि मग दोघींनी जोरात हसू केलं. किरण कुलकर्णी यांना देशमुखांची वाढती प्रसिद्धी सहन होत नव्हती. त्यांनी आता दुसरी चाल खेळली. देशमुख कंपनीच्या सीएसआर डेटामधून काहीतरी बिघडवलं म्हणजे ते कायद्यात अडकतील. त्यांनी संध्याला एक इनकॉर्पोरेट फाईल पाठवली. त्यात सीएसआर निधीच्या चुकीच्या हिशोबासारखे बनावट कागद होते. हे सरकारकडे पोहोचले तर देशमुखांची छाननी होईल. तुझं काम इतकंच, एक ईमेल पाठवायचा. तू आमची मुलगी आहेस हे विसरू नको. संध्याने तो ईमेल एकटक पाहिला आणि नंतर तो डिलीट केला. त्या रात्री तिने स्वतःहून राजेशला सगळं सांगितलं. राजेश, मला अजून एकदा तुमच्याशी प्रामाणिक बोलायचं आहे. तिने तिच्या बाबांनी पाठवलेली माहिती, त्यांचा उद्देश आणि तिच्यावर टाकलेलं दडपण सगळं सांगितलं. पण मी नकार दिला. मी आता देशमुखांचा एक भाग आहे, तुमचा एक भाग आहे. राजेशने तिच्या डोळ्यांत बघितलं. हे ऐकून माझ्या मनातला राग थोडा वितळला, पण मन अजून घायाळ आहे संध्या. एका दिवशी कंपनीवर एक पत्रकार परिषद ठेवली गेली. त्यांनी त्या दिवशी सीएसआर प्रकल्पाची बाहेरून तपासणी होणार होती. शशिकांत देशमुख म्हणाले, संध्या, तू प्रेझेंटेशन तयार कर. सगळं पारदर्शक असलं पाहिजे. संध्याचं मन काहीसं दडपणाखाली होतं, कारण जर काही त्रुटी सापडल्या तर आरोप तिच्यावर येणार होते. तिने दोन रात्री झोप न घेता सगळं काम केलं. कुठलाही गैरव्यवहार नसेल याची खात्री केली. शाळांचे व्हिडिओ, लाभार्थ्यांचे फोटो, पूर्ण हिशोब सगळं तयार केलं. प्रेझेंटेशनच्या दिवशी संध्या स्टेजवर उभी राहिली. मी संध्या देशमुख, सीएसआर विभागाचं नेतृत्व करताना मी पाहिलं की समाजकार्य ही केवळ एक जबाबदारी नाही, तर नात्यांची गुंफण असते. तिने ज्या समर्पणाने प्रत्येक तपशील मांडला, त्याने पत्रकार आणि पाहुणे भारावून गेले. कार्यक्रम संपल्यावर शशिकांत देशमुख आणि सुमतीबाई तिला मिठी मारून म्हणाले. सून म्हणून तू आम्हाला धोका दिलास, पण माणूस म्हणून तू आमचं मन जिंकलंस. त्या रात्री राजेश तिला म्हणाला, आपण सगळ्यांपुढे एकत्र आहोत, पण मी तुला मनापासून आज पुन्हा स्वीकारतो. म्हणजे? संध्या विचारते. म्हणजे आपण पुन्हा एकमेकांवर विश्वास ठेवूया, नवीन सुरुवात करूया. संध्याचे डोळे भरून आले. माझा स्वार्थ आता फक्त तुझ्यासोबत जगण्यात आहे, राजेश. ते दोघं शांतपणे एकमेकांच्या मिठीत हरवून गेले.
गुन्हा मोठा असतोच, पण त्याहीपेक्षा मोठं असतं ते स्वीकारण्याचं धाडस. संध्या आता स्वार्थी राहिली नव्हती. ती आता देशमुख घराण्याची खरीखुरी सूनबाई होती. प्रेम, जबाबदारी आणि निष्ठेची. संध्याच्या नेतृत्वात शिकूया हा प्रकल्प राज्यभर चर्चेचा विषय बनला. बातम्यांमध्ये हेडलाईन्स झळकल्या, एकेकाळी संशयित सून, आता आदर्श समाजसेविका. संध्याच्या प्रवासाची प्रेरणादायी कथा. राजेश तिच्यावर अभिमानाने बघायचा. सुमतीबाई तिची तुलना आता त्यांच्या सख्ख्या मुलीशी करायच्या. आणि शशिकांत देशमुख आपल्या मित्रमंडळीत संध्याच्या यशाबद्दल कौतुकाने बोलायचे. एक दिवस संध्याला तिच्या वडिलांचा फोन आला. "संध्या, आता तुला देशमुखांच्या गटातील शेअर्स मिळालेत. एक अंतिम संधी आहे. आपल्या कंपनीला वाचव." "बाबा, मी आधीच तुम्हाला सांगितलंय, माझं आता सासरचं घरच आहे. मी तिथे विश्वासघात केला तर माझं स्वतःचं अस्तित्व नष्ट होईल." "तुझं माहेर विसरलीस का?" "माहेर विसरले नाही, पण मी माझं आयुष्य, माझी ओळख आणि माझं खरं घर आता निवडलंय." संध्याचं उत्तर ऐकून किरण कुलकर्णी शांत झाले. कारण त्यांनाही जाणवलं, ही आता ती संध्या नाही. संध्या आता स्वतःचा स्वतंत्र सामाजिक प्रकल्प सुरू करते, सखी. ग्रामीण महिलांसाठी स्वयंशक्ती केंद्र. यात महिलांना स्किल डेव्हलपमेंट, लघु उद्योगाचं प्रशिक्षण, ऑनलाईन व्यवहाराचं ज्ञान दिलं जातं. प्रत्येक गावात संध्या स्वतः जाते. तिच्या मागे आता एक कार्यकर्त्यांची टीम असते. प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट वारंवार ऐकायला मिळते, हिचं नाव संध्या देशमुख आहे. पूर्वी ती वेगळी होती, पण आता ही आपल्या गावासाठी सुनेसारखी आहे. राजेश आता संध्यासोबत प्रत्येक उपक्रमात सहभागी होतो. एकमेकांतील संवाद फुलतो त्यांचा. एकत्र प्रवास, गावे, कार्यशाळा. आता ते फक्त नवरा-बायको नव्हते, तर सामाजिक परिवर्तनाचे भागीदार झाले होते. एकदा संध्या म्हणाली, "तू माझा नवरा आहेस राजेश, पण आता तू माझा सहकारीही आहेस आणि ते नातं अजून खास वाटतं." राजेश हसून म्हणाला, "तुझा स्वार्थ आता समाजासाठी आहे आणि तुझा स्वभाव माझ्यासाठी." संध्या घरातील आर्थिक निर्णय, सांस्कृतिक कार्यक्रम, सण, उत्सव यात पुढाकार घ्यायला लागली. संध्याचं वागणं आता उर्मट न होता परिपक्व झालं होतं. सून म्हणून सासूला ऐकणं नव्हे, तर सहजीवन निभावणं काय असतं हे जगून दाखवत होती ती. देशमुख कुटुंब आता जिथे कुठे जातं, तिथे संध्याचं नाव आदराने घेतलं जातं. राजेश आणि संध्या यांचा सहजीवनाचा प्रवास समाजात आदर्श मानला जातो.
संध्या आता सासरी सून नसून मुलगी झाली आहे. शशिकांत देशमुख यांनी एका कौटुंबिक कार्यक्रमात जाहीरपणे सांगितलं, ही माझी सून नाही, ही माझ्या घराचा मान आणि माझ्या मुलाची निवड आहे, जी आता माझीही निवड आहे. संध्या म्हणते, पूर्वी स्वार्थी सून होते मी, पण आता मी निस्वार्थ सेवा करणारी नवी मी आहे. स्वार्थाने मी घरात पाऊल ठेवलं, पण प्रेमाने त्या घराचं दार मीच उघडलं. आता हे घर माझं आहे, मनापासून, आत्म्यापर्यंत. संध्या ही केवळ एक सून नव्हे, तर एक संघर्षातून सावरलेली स्त्री आहे, जिने स्वतःची चूक मान्य करून ती सुधारली. ती आता समाजासाठी प्रेरणा आहे आणि देशमुख घराण्याची खरीखुरी मुलगी. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.